दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंधरावा राष्ट्रीय मतदार दिवस राज्यस्तर, जिल्हास्तर व मतदान केंद्र स्तरावर साजरा करावयाचा असल्याने त्या अनुषंगाने आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषदेच्या प्रांगणात सामूहिक मतदान शपथ घेण्यात आली. या पंधराव्या राष्ट्रीय मतदार दिवसासाठी "Nothing like voting, I vote for sure" हा विषय थीम आयोगाकडून देण्यात आले असून सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी मतदानाचा हक्क बजवावा व मतदानाबाबत जनजागृती करावी, असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत प्रमोद काळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरटकर, जिल्हा परिषदेचे सर्व विभाग प्रमुख तसेच सर्व अधिकारी कर्मचारी आदी उपस्थित होते. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करून आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखून व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू, ही सामूहिक शपथ यावेळी घेण्यात आली.